आज आपण महाराष्ट्र शासनाच्या 2011च्या बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क नियमावर बोलणार आहोत. हे नियम म्हणजे शिक्षण हक्क कायदा 2009ची राज्यात अंमलबजावणी करण्यासाठी आहेत. हे 11 ऑक्टोबर 2011च्या शासन निर्णयातून म्हणजे GRमधून आले आहेत.
हो, आणि या नियमावलीतून एक महत्त्वाचा प्रश्न किंवा एक कळीचा मुद्दा उभा राहतो की शिक्षण हक्काची जी जबाबदारी आहे ती शासन आणि शाळा यांच्यामध्ये योग्य प्रकारे विभागली गेली आहे का, की यामुळे शाळांवर, विशेषतः ज्यांच्याकडे संसाधने कमी आहेत त्या शाळांवर अतिरिक्त भार पडतो आहे?
माझ्या मते ही जबाबदारीची विभागणी अगदी योग्य आणि आवश्यक आहे. बघा, शिक्षण हा काही एकट्याचा प्रयत्न नाहीये, तो एक एकात्मिक प्रयत्न आहे आणि या नियमांनी शासन, स्थानिक स्वराज्य संस्था आणि शाळा या सगळ्यांना एकत्र आणून प्रत्येकाची भूमिका मला वाटतं बऱ्यापैकी स्पष्ट केली आहे.
पण माझा दृष्टिकोन इथे थोडासा वेगळा आहे. मला असं वाटतं की कागदावर जरी ही विभागणी दिसत असली तरी प्रत्यक्षात अंमलबजावणीचा खूप मोठा आणि काहीसा अवाजवी भार हा शाळांवरच येतो आणि त्यासाठी जी आवश्यक असलेली समर्थन यंत्रणा म्हणतो आपण, ती या नियमांमध्ये पुरेशी स्पष्ट किंवा तेवढी मजबूत नाहीये.
माझी भूमिका मी अधिक स्पष्ट करते. हे नियम फक्त जबाबदाऱ्या टाकत नाहीत, तर ते एक चौकट देतात, एक फ्रेमवर्क देतात. आपण जर नियम 4, 5, 6 पाहिले तर शासनाची आणि स्थानिक प्राधिकरणांची कर्तव्य अगदी स्पष्टपणे लिहिलेली आहेत. जसं की जवळपास शाळा उपलब्ध करून देणं, पायाभूत सुविधा पुरवणं आणि मुलांना जे काही आवश्यक शैक्षणिक साहित्य आहे, जसं पुस्तकं आहेत, गणवेश, हे सगळं मोफत देणं. आणि हो, शाळांनाही यात महत्त्वाची भूमिका दिली आहे. म्हणजे नियम 7 बघा, दुर्बळ आणि वंचित घटकांतील मुलांना प्रवेश देणं, किंवा नियम 11नुसार जे ठरवलेले भौतिक आणि शैक्षणिक निकष आहेत ते पूर्ण करणं. हे महत्त्वाचं आहे, कारण यामुळे कायद्याची व्याप्ती वाढते. आणि शाळा व्यवस्थापन समितीची कल्पना SMC, नियम 13मधली, ती सुद्धा पहा. पालक आणि स्थानिक समाजाला शाळेच्या कारभारात थेटपणे सहभागी करून घेण्याचा हा एक चांगला प्रयत्न आहे. यामुळे स्थानिक गरजांनुसार नियोजन करणं, म्हणजे नियम 14मध्ये शाळा विकास योजनेबद्दल म्हटलं आहे, ते शक्य होतं. आणि हो, नियम 8(1मध्ये शासनाने काही विशिष्ट प्रकारच्या शाळांना खर्चाची प्रतिपूर्ती देण्याची जबाबदारी पण स्वीकारली आहे, जी त्यांच्या आर्थिक सहभागाची एक प्रकारे कबुलीच आहे. त्यामुळे मला वाटतं हा एक संतुलित दृष्टिकोन आहे, जो शिक्षण हक्क प्रत्यक्षात आणण्यासाठी गरजेचा आहे.
तुमचा मुद्दा अगदी बरोबर आहे की नियमांमध्ये शासनाच्या जबाबदाऱ्या नमूद केलेल्या आहेत, यात काहीच शंका नाही.
पण आपण जर दुसरी बाजू पाहिली, म्हणजे नियम 7 जो प्रवेशाबद्दल बोलतो, नियम 11 जो मान्यतेच्या निकषांबद्दल आहे, नियम 13 SMCबद्दल, नियम 14 विकास योजनेबद्दल, नियम 15 शिक्षकांच्या पात्रतेबद्दल, नियम 21 शिक्षकांच्या कर्तव्यांबद्दल, नियम 21 विद्यार्थी शिक्षक प्रमाणाबद्दल, यांसारखे अनेक नियम जर आपण पाहिले तर शाळांवर कितीतरी जबाबदाऱ्या आणि कर्तव्ये टाकलेली स्पष्ट दिसतात. आणि इथेच माझा मुख्य आक्षेप आहे की या जबाबदाऱ्या पार पाडण्यासाठी शाळेला नेमकी काय मदत मिळेल, म्हणजे आर्थिक असेल, मनुष्यबळ असेल, प्रशिक्षण असेल, याबद्दल नियम फारसे काही बोलत नाहीत. उदाहरणच घ्यायचं झालं तर नियम 7नुसार 25% मुलांना प्रवेश द्यायचा हे ठीक आहे, पण त्यातून जो प्रशासकीय आणि शैक्षणिक भार वाढणार आहे तो शाळेने कसा पेलायचा? या मुलांच्या काही विशेष गरजा असू शकतात, त्यासाठी अतिरिक्त मदत लागेल का? याबद्दल काही स्पष्टता नाही. तुम्ही नियम 8मधल्या खर्चाच्या प्रतिपूर्तीचा उल्लेख केला, पण ती प्रक्रिया जी आहे नियम 8(2मध्ये दिलेली, ती किती सुलभ आहे? ती रक्कम पुरेशी असते का? आणि सगळ्यात महत्त्वाचं, ती वेळेवर मिळते का? हे प्रश्न शाळांसाठी खूप महत्त्वाचे आहेत. बरं, त्याचप्रमाणे नियम 9 बघा. वयाच्या पुराव्याअभावी प्रवेश नाकारता येत नाही, हे तत्व म्हणून अगदी योग्य आहे, पण शाळेला मुलाचं वय निश्चित करून त्याला योग्य वर्गात बसवताना एक प्रशासकीय कसरत करावी लागते. आणि मान्यतेसाठीचे नियम 11 आणि परिशिष्ट 1 मधले निकष, म्हणजे जागेची अट, खेळाचं मैदान हवं, ग्रंथालय हवं, हे अनेक शाळांसाठी, विशेषतः शहरी भागात किंवा भाड्याच्या जागेत चालणाऱ्या शाळांसाठी पूर्ण करणं खरंच खूप कठीण आहे. आणि हे निकष पूर्ण नाही केले तर नियम 11(6नुसार मान्यता रद्द होण्याची एक टांगती तलवार सतत असतेच. शिक्षकांवर सुद्धा नियम 19नुसार कामाचा बोजा वाढतो. जरी नियम 13(11(ग) म्हणत असलं की अशैक्षणिक कामं देऊ नयेत, तरी नोंदी ठेवणं आहे, पालकसभा घेणं आहे, ही कामं आहेतच की. त्यामुळे एकूणच मला असं वाटतं की जबाबदारीचं जे पारडं आहे ते शाळांच्या बाजूने अधिक झुकलेलं आहे.
बरं, चला तर मग आपण यातले काही कळीचे मुद्दे घेऊन त्यावर अधिक विस्ताराने बोलूया. पहिला मुद्दा घेऊया प्रवेश प्रक्रियेचा, आणि त्यातही विशेषतः नियम 7मधलं जे 25% आरक्षणाचे. बघा, माझ्या मते हे फक्त एक बंधन नाहीये, तर हे शाळांचे एक सामाजिक उत्तरदायित्व आहे. यातून हजारो वंचित मुलांना एका चांगल्या दर्जेदार शिक्षणाची संधी मिळते. कायद्याचा मूळ हेतूच हा आहे की शिक्षणाचं सार्वत्रिकीकरण व्हावं. आणि तुम्ही भाराबद्दल म्हणालात, तर यातून जो काही आर्थिक भार येतो त्यासाठी नियम 8मध्ये खर्चाच्या परतफेडीची तरतूद अगदी स्पष्टपणे केलेली आहे. शासनाने नियम 5नुसार पुस्तकं, गणवेश वगैरे देण्याची जबाबदारीही घेतलेली आहे आणि प्रवेशासाठी नियम 10नुसार वाढीव मुदत पण दिली जाते. त्यामुळे हा एक सर्वसमावेशक दृष्टिकोन आहे असं मला वाटतं.
सामाजिक उत्तरदायित्वाचा मुद्दा महत्त्वाचा आहे, त्यात काही शंका नाही.
पण माझा प्रश्न हा व्यावहारिक अंमलबजावणीचा आहे. जेव्हा 25% अतिरिक्त मुलं शाळेत येतात, तेव्हा शाळेच्या ज्या उपलब्ध भौतिक सुविधा आहेत, जसं की वर्गखोल्या असतील, स्वच्छतागृह असतील आणि अर्थातच शिक्षक असतील, या सगळ्यांवर ताण येतोच. अनेकदा या मुलांच्या शैक्षणिक गरजा ह्या इतरांपेक्षा वेगळ्या असू शकतात. त्यांना कदाचित अतिरिक्त भावनिक किंवा शैक्षणिक आधाराची गरज भासू शकते. मग यासाठी शाळेला विशेष शिक्षक किंवा समुपदेशक लागतील, पण त्याची तरतूद नियमांमध्ये कुठे दिसते? तुम्ही नियम 8 मधल्या खर्चाच्या परतफेडीचा उल्लेख केलात, पण अनेक शाळांचा अनुभव असा आहे की ही प्रक्रिया खूप किचकट आहे. परतफेड वेळेवर मिळत नाही आणि जी रक्कम मिळते ती प्रति विद्यार्थी येणाऱ्या प्रत्यक्ष खर्चापेक्षा बऱ्याचदा कमी असते. नियम 8(2 या प्रक्रियेबद्दल अधिक स्पष्टता देत नाही. मग हा जो अतिरिक्त आर्थिक भार आहे तो शेवटी कोण उचलणार, हा प्रश्न आहे. आणि शिवाय तो नियम 9चा मुद्दा, वयाच्या पुराव्याशिवाय प्रवेश देताना मुलाला योग्य इयत्तेत बसवणं हे सुद्धा शाळेसाठी एक आव्हान ठरतं. या ज्या व्यावहारिक अडचणी आहेत त्यांच्याकडे आपण दुर्लक्ष करून नाही चालणार.
पण या व्यावहारिक अडचणींवर मात करण्यासाठीच तर स्थानिक पातळीवर शाळा व्यवस्थापन समिती आणि शिक्षण अधिकाऱ्यांनी एकत्रितपणे काम करणं अपेक्षित आहे. परतफेडीतल्या त्रुटी असतील तर त्या प्रशासकीय सुधारणांमधून नक्कीच दूर करता येऊ शकतात. मूळ तत्व महत्वाचं आहे असं मला वाटतं. बरं, दुसरा मुद्दा पाहूया, शाळा मान्यतेचे निकष. नियम 11 आणि त्याचं परिशिष्ट 1. हे निकष कदाचित कठोर वाटू शकतात, पण ते शिक्षणाचा एक किमान दर्जा सुनिश्चित करण्यासाठी आवश्यक आहेत. इमारत कशी असावी, शिक्षक विद्यार्थी प्रमाण काय असावं, ग्रंथालय, क्रीडांगण यांसारख्या सुविधा मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी गरजेच्या आहेत. जर हे निकष नसतील तर गुणवत्तेमध्ये खूप मोठी तफावत निर्माण होईल. आणि हेही लक्षात घ्यायला हवं की नियम 11(7 नुसार सरकारी शाळांना सुद्धा हे निकष पूर्ण करण्यासाठी सुरुवातीला वेळ दिला गेला होता. म्हणजे हा नियम काही फक्त खाजगी शाळांपुरता नाहीये, तो सर्वांना एक समान पातळीवर आणण्याचा प्रयत्न करतो.
किमान दर्जा राखायला हवा हे अगदी मान्य. पण हे निकष ठरवताना आपल्या राज्यातल्या शाळांची जी विविधता आहे, जी वास्तव परिस्थिती आहे, ती पुरेशी लक्षात घेतली आहे का, हा माझा प्रश्न आहे. आता मुंबईसारखं शहर घ्या, जिथे जागेची इतकी प्रचंड कमतरता आहे, तिथे परिशिष्ट 1 मधल्या ग नुसार क्रीडांगणासाठी जी काही अमुक इतक्या क्षेत्रफळाची अट आहे, ती किती शाळा पूर्ण करू शकतील? अनेक चांगल्या शाळा ज्या शैक्षणिकदृष्ट्या उत्तम काम करत असतील, त्या केवळ जागेअभावी किंवा इतर काही भौतिक निकष पूर्ण करू न शकल्यामुळे बंद पडण्याचा धोका नियम 11(6मुळे निर्माण झाला आहे. मग अशा परिस्थितीत तिथल्या मुलांनी कुठे जायचं? विशेषतः जर त्यांच्या आसपास दुसरी सोयीस्कर शाळा नसेल. आणि नियम 4मध्ये अंतराचा निकष पण आहेच. म्हणजे आपण गुणवत्तेच्या नावाखाली मुलांचा शाळेत जाण्याचा जो हक्क आहे तोच तर धोक्यात आणत नाही ना? इथे व्यवहार्यता आणि कायद्याचा मूळ उद्देश यातला समतोल साधण्याची खूप गरज आहे असं मला वाटतं.
कदाचित. पण मूळ निकषच काढून टाकणं हे काही योग्य नाही.
आता तिसरा मुद्दा घेऊया, शाळा व्यवस्थापन समितीचा, म्हणजे SMCचा. नियम 13नुसार SMCची जी रचना आहे ती खूप विचारपूर्वक केलेली दिसते. 75% पालक हवेत, त्यात दुर्बळ आणि वंचित घटकांना प्रतिनिधित्व आहे. 50% महिला सदस्य हव्यात. ही एक प्रकारे लोकशाही प्रक्रियेला बळ देणारी गोष्ट आहे. शाळेच्या कामकाजावर देखरेख ठेवणं, अनुदानाचा विनियोग कसा होतो हे तपासणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शाळेचा विकास आराखडा बनवणं, जो नियम 14मध्ये आहे. हे सगळे अधिकार समितीला दिलेले आहेत. यामुळे शाळा अधिक पारदर्शक बनते आणि समाजाला जबाबदार राहते. हे सत्तेच्या विकेंद्रीकरणाचे एक उत्तम उदाहरण आहे.
रचना आणि अधिकार हे कागदावर बघायला अगदी उत्तम दिसतात. पण माझा पुन्हा तोच प्रश्न आहे की या समित्या खऱ्या अर्थाने किती प्रभावी आहेत? नियम 13(11मध्ये जी कार्य दिली आहेत, जसं की शिक्षक नियमित येतात का हे पाहणं, मुलांचे हक्क जपले जातात का हे बघणं, मध्यान्ह भोजनावर देखरेख ठेवणं, ही सगळी कार्य पार पाडण्यासाठी सदस्यांना पुरेसा वेळ मिळतो का? त्यांना पुरेसे अधिकार मिळतात का? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांना योग्य प्रशिक्षण मिळतं का? कारण अनेक ठिकाणी असं दिसतं की या समित्या फक्त औपचारिक बैठकांपुरत्याच उरतात. सदस्य अनेकदा शाळेच्या किंवा मुख्याध्यापकांच्या दबावाखाली असू शकतात किंवा त्यांना पुरेशी माहिती नसते. मग त्यांची परिणामकारकता कशी वाढणार? केवळ रचना पुरेशी नाही, तर त्यांना खऱ्या अर्थाने सक्षम करण्याची गरज आहे. म्हणजे तुमच्या अनुभवात या समित्या खरोखर निर्णय प्रक्रियेमध्ये प्रभावी ठरताना दिसतात का?
की केवळ रचना पुरेशी नाही, सक्षमीकरण हे अत्यंत महत्त्वाचं आहे. पण नियम ही एक सुरुवात आहे. त्याची प्रभावी अंमलबजावणी ही एक निरंतर चालणारी प्रक्रिया आहे आणि त्यात प्रशिक्षणाची भूमिका निश्चितच खूप मोठी आहे. बरं, आता शेवटच्या मुद्द्याकडे वळूया. शिक्षकांची कर्तव्य, त्यांची पात्रता आणि त्यांच्यावरचा कामाचा बोजा. नियम 19मध्ये शिक्षकांची कर्तव्य स्पष्ट केली आहेत, जसं नियमित शाळेत येणं, वेळेवर अभ्यासक्रम पूर्ण करणं, प्रत्येक मुलाच्या प्रगतीकडे वैयक्तिक लक्ष देणं. हे सगळं शिक्षणाच्या गुणवत्तेसाठी कळीचं आहे. नियम 15 आणि 17नुसार किमान पात्रता आणि प्रशिक्षण हे बंधनकारक केल्यामुळे शिक्षणाचा दर्जा उंचावण्यास नक्कीच मदत होते. आणि शिक्षकांच्या काही समस्या असतील तर त्यासाठी नियम 20नुसार तक्रार निवारण यंत्रणाही आहे.
कर्तव्य महत्वाची आहेतच, यात वाद नाही. पण शिक्षकांवर फक्त अध्यापनाचीच जबाबदारी आहे का? नियम 19(1नुसार प्रत्येक मुलाच्या नोंदी ठेवणं, म्हणजे क्युम्युलेटिव्ह रेकॉर्ड्स, हे काम बरचसं वेळखाऊ आणि प्रशासकीय स्वरूपाचं आहे. नियम 19(2)(ख नुसार अभ्यासक्रम विकसन, प्रशिक्षण यात सहभागाची अपेक्षा ठेवली आहे, जी गोष्ट चांगली असली तरी त्यांच्यावरचा कामाचा बोजा वाढवते. या व्यतिरिक्त अशी अनेक अशैक्षणिक कामं असतात जी नकळतपणे त्यांच्यावर लादली जातात, जरी नियम तसं म्हणत नसला तरी.
आणि तो नियम 21चा मुद्दा, विद्यार्थी शिक्षक प्रमाण राखणं हे बंधनकारक आहे. पण जर शिक्षक भरती वेळेवर झाली नाही, रिक्त पदं भरली गेली नाहीत, तर जे कार्यरत शिक्षक आहेत त्यांच्यावर प्रचंड ताण येतो. याचा थेट परिणाम वर्गातल्या अध्यापनाच्या गुणवत्तेवर होतो. नियम 17नुसार 5 वर्षात पात्रता पूर्ण करण्याची अट होती, पण त्या काळात पुरेशा प्रशिक्षणाच्या संधी खरंच उपलब्ध होत्या का? या सगळ्या गोष्टींचा एकत्रित परिणाम काय होतो, तर शिक्षक त्याच्या मूळ कामापासून म्हणजे शिकवण्यापासून कुठेतरी दूर ढकलल्या जाण्याचा धोका निर्माण होतो.
समारोप करताना मला असं वाटतं की महाराष्ट्र RTE नियम 2011ने शिक्षण हक्काला प्रत्यक्षात आणण्यासाठी एक भक्कम अशी कायदेशीर आणि संस्थात्मक चौकट निश्चितपणे उभी केली आहे. यात शासन, स्थानिक संस्था आणि शाळा यांच्यात जबाबदारीची विभागणी करून एका सहभागात्मक प्रयत्नावर भर दिलेला दिसतो. अंमलबजावणीमध्ये आव्हान आहेत हे खरं आहे, पण त्यावर योग्य समन्वय साधून आणि संसाधनांचं योग्य व्यवस्थापन करून मात करता येऊ शकते. एकंदरीत ही नियमावली जबाबदारीची एक व्यवहार्य विभागणी करते असं माझं मत आहे.
माझा निष्कर्ष यापेक्षा थोडा वेगळा आहे. कायद्याचा हेतू निसंशयपणे उदात्त आणि महत्त्वाचा आहे. पण या नियमांमुळे जी जबाबदारीची विभागणी झाली आहे ती शाळांवर आणि विशेषतः ज्यांच्याकडे संसाधनांची मर्यादा आहे अशा शाळांवर अधिक भार टाकते असं मला वाटतं. नियमांमध्ये शाळांकडून अपेक्षा खूप जास्त ठेवल्या आहेत, पण त्या पूर्ण करण्यासाठी जे आवश्यक पाठबळ आहे, विशेषतः आर्थिक आणि प्रशासकीय पाठबळ, ते पुरेसं आणि सहज उपलब्ध नाहीये. त्यामुळे जबाबदारीच्या विभागणीत अधिक समतोल आणण्याची गरज आहे आणि शाळांना खऱ्या अर्थाने सक्षम करण्याची, त्यांना मदत करण्याची गरज आहे. केवळ नियम करून पुरेसं नाही, तर त्यांची अंमलबजावणी सुलभ करण्यावर लक्ष केंद्रित करायला हवं.
हे मात्र अगदी खरं आहे की या नियमांचं यश केवळ त्यांच्यातल्या शब्दांवर अवलंबून नाही.
अगदी बरोबर. त्याचं यश अवलंबून आहे ते शासन, स्थानिक स्वराज्य संस्था, शाळा, शिक्षक, पालक आणि एकूणच समाज या सगळ्यांच्या एकत्रित प्रामाणिक आणि सातत्यपूर्ण प्रयत्नांवर.
या नियमांमधल्या तरतुदी, त्यांची परिशिष्ट आणि त्यांचे एकूण परिणाम याबद्दल अधिक सखोल माहितीसाठी श्रोत्यांनी 11 ऑक्टोबर 2011चा जो मूळ शासन निर्णय आहे म्हणजे GR, तो जरूर अभ्यासावा.
हो, नक्कीच. आणि आजच्या या चर्चेतून जे काही वेगवेगळे पैलू समोर आले आहेत त्यावर विचार करून श्रोत्यांनी आपापलं मत बनवावं हीच अपेक्षा आहे.